गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालले थाटात नि दही दूध हाय हिच्या माठात. चालले थाटात नि दही दूध हाय हिच्या माठात.
कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली थाटात न दही दूध आहे हिच्या माठात. चालले थाटात न दही दूध आहे हिच्या माठात.
भाग गवळ्याची गवळण राधा, भाग गवळ्याची गवळण राधा.
भाग गवळ्याची गवळण राधा, भाग गवळ्याची गवळण राधा.
हिचा दया दुधाचा हा धंदा, हिचा दया दुधाचा हा धंदा.
हिचा दया दुधाचा हा धंदा, हिचा दया दुधाचा हा धंदा.
चालले थाटात आणि दही दूध हाय हिच्या माठात.
चालले थाटात न दही दूध आहे हिच्या मा.
हिने शृंगार केला सारा, हिने शृंगार केला सारा.
हिने शृंगार केला हा सारा, हिने शृंगार केला हा सारा.
हिच्या दुधाचा रंग किती न्यारा, हिच्या दुधाचा रंग किती न्यारा. चालले थाटात
न दही दूध आहे हिच्या माठात. चालले थाटात न दही दूध आहे हिच्या माठात. वा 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 वा.